मित्रांनो, सोयाबीन पिकाची टोकन केलेलं कधीही फायद्याचं राहतात. तुम्ही पाहू शकता, आपण टोकन यंत्राच्या सहाय्याने सोयाबीन पिकाची अ, टोकन करतोय. मित्रांनो, पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत तुम्हाला सोयाबीन पिकाचं एकरी उत्पन्न घ्यायचं असेल तर आपल्याला पहा तुम्ही इथं बऱ्यापैकी साडेतीन फुटाच्या आसपास तो बेड तयार करून घ्यायचा आहे आणि बेडवरती टोकन यंत्राच्या सहाय्याने दोन्ही ठिकाणी जे काही सोयाबीनची टोकन आहे बेडच्या दोन्ही साईडला तर ती टोकन करायची. बऱ्यापैकी दोन अडीच फुटाच्या आसपास जो काही बेडचा टॉप आहे तर तो येणं गरजेचं आहे आणि मध्ये प्रॉपर सरी पडणं गरजेचं आहे. सरी का मित्रांनो, जर जास्त पाऊस जर झाला तर पाण्याचा निचरा प्रॉपर बेडमुळं सरीमध्ये झालेलं पाहायला मिळतं आणि एकंदरीत आपल्या सोयाबीन पिकाला तिथं कुठल्याही प्रकारे हानी पोहोचत नाही. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही टोकन करून घ्या. एका ठिकाणी बऱ्यापैकी तीन बिया, दोन ते तीन बिया कमीत कमी टोकन यंत्रातून तिथं सोयाबीनच्या पडणं गरजेचं आहे, कारण सोयाबीनची जी उगवण क्षमता असते तर ती सत्तर ऐंशी टक्क्याच्या आसपास असते. एखादी बी जर नाही उगली तरी कमीत कमी तुमचे दोन झाडं तिथं सोयाबीनचे राहू शकतात. तर अशा प्रकारे साडेतीन फुटाच्या आसपास बेड तयार करून बेडचा टॉप दोनच्या अडीच फुटाच्या आसपास ठेवून तुम्ही सोयाबीन पिकाची टोकनही करू शकता. धन्यवाद.